सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी न्याय.
आज 22 जानेवारी 2024 हा देशाच्या इतिहासात कोरला जाणारा आजचा दिवस, तो म्हणजे प्रभू रामचंद्र आज अयोध्येत विराजमान होणार आणि तब्बल संपूर्ण देशाचे हिंदू समाजाची अस्मिता असणारं हे अयोध्येतील राम मंदिराची प्राण प्रतिष्ठापना आज 500 वर्षानंतर आज या ठिकाणी आपल्याला दुपारी 12 ते 12:55 या वेळेमध्ये या देशाचे पंतप्रधान आणि उपस्थित अयोध्या व्यास यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. आणि त्यामुळे संपूर्ण देशामध्ये, प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये या ठिकाणी अयोध्येचं प्रतिरूप म्हणून प्रत्येकाने या आपल्या रामलल्लाचं स्वागत संपूर्ण देशामध्ये, देशाच्या कानकोपऱ्यामध्ये, संपूर्ण मंदिरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये या ठिकाणी होत आहे. आणि त्याचा आनंद खऱ्या अर्थानं आमच्या पिढीला या ठिकाणी पाहायला मिळतोय, आम्हाला तो आनंद घेता येतोय. हे खरं आमचं तर भाग्य म्हणाय काहीच हरकत नाही. का तर ही प्रतीक्षा आपल्या सर्व हिंदूजनांची गेल्या 500 वर्षाची प्रतीक्षा आज या ठिकाणी पूर्णत्वास येते. हे आमचं मोठं भाग्य असेल. हे माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता खऱ्या अर्थानं याचं विश्लेषण करत असताना आमच्या नशिबात हे जी पाहायला मिळालं, आनंद घेता आला आणि प्रभू रामचंद्रांचं, लल्लाचं दर्शन घ्यायला मिळालं, तेच आमचं भाग्य समजतो.
श्री क्षेत्र अयोध्या धाम येथे प्रभू श्री रामचंद्रांची प्राण प्रतिष्ठापना आज होत आहे. त्यानिमित्त सर्व देशभरच नव्हे तर जगभर हा उत्सव मोठ्या दिमाखदार पद्धतीने, आनंदाने आणि सणासारखा उत्साहात साजरा केला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 500 वर्षाची प्रतीक्षा संपली, राम मंदिर राम जन्मभूमीच्या ठिकाणी उभं राहिलं, यासारखी आनंदाची बाब नाही. आणि त्याच निमित्ताने शिरवळ ग्रामपंचायतीच्या वतीने, शिरवळ ग्रामस्थांच्या वतीने हा जो भव्य दिव्य सोहळा पार पाडलाय, खरं तर सर्व शिरवळकर, शिरवळ वासियांना मी या सणानिमित्त, या प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.